12 जानेवारीला स्वामी विवेकानंद यांची जयंती यांच्या जन्मदिनानिमित्त भारत सरकारकडून राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. यंदाही राष्ट्रीय युवक दिन नाशिकमध्ये 12 जानेवारीला 27व्या राष्ट्रीय युवक दिन साजरा करण्यात येणार आहे. राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी राज्यातील सर्व नागरिकांना जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
मोदी साहेब येत आहेत, भव्य दिव्य कार्यक्रम आहे, तर काय याबाबत माहिती द्याल आणि नाशिककरांना काय अपील कराल?
12 जानेवारी हा स्वामी विवेकानंदाचा जन्मदिवस असतो. तो जन्मदिवस गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रीय युवा महोत्सव म्हणून तो जन्मदिवस युवा महोत्सव घेऊन संबंध राष्ट्रामध्ये तो कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले जातात. आणि 14 वर्षानंतर राष्ट्रीय युवा महोत्सव हा आपल्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी मिळाला. आणि योगायोग असा आहे की 22 जानेवारीला राम मंदिराचा लोकार्पण सोहळा अयोध्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे मोदी साहेबांच्या शुभ हस्ते. आणि त्याचाच धागा पकडून आम्ही नाशिकचं आणि रामाचं अतूट नातं आहे आणि म्हणून इथं नाशिकला आपण तो राष्ट्रीय युवा महोत्सव घ्यायला पाहिजे म्हणून आम्ही 12 जानेवारी ते 16 जानेवारीला नाशिकमध्ये युवा महोत्सवाचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. उद्या स्वतः देशाचे महान पंतप्रधान, कर्तबगार पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी येत आहेत. त्याचं उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होणार आहे. आणि अतिशय भव्य दिव्य सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा अन्य चांगले चांगले कार्यक्रम 12 जानेवारी ते 16 जानेवारीपर्यंत आपल्या नाशिककरांना ते अनुभवाला आणि पाहायला त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणून आपल्यामार्फत मी राज्यातील जनतेला आणि नाशिकमधल्यासुद्धा जनतेला आव्हान करतो की आपण ह्या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा, अशीही विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला त्या ठिकाणी मी करतो.
सर, काय सांस्कृतिक कार्यक्रम
त्या ठिकाणी तयार केलेला आहे, त्याची एक कॉपी मी तुम्हाला त्या ठिकाणी देतो. आणि जवळजवळ 8,000 मुलं मुली हे देशातून त्या युवा महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी नाशिकमध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची राहण्याची, त्यांची भोजनाची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्य शासनाने त्या ठिकाणी केलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री या कार्यक्रमाचं नियोजनासंदर्भामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे हे पाहण्याकरता 2 ते 2:30 वाजता इथं पोहोचणार आहेत. पुन्हा नंतर त्याचा आढावा त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. पण उद्या लाखोच्या संख्येनं नाशिककर मोदी मैदानावरती मोदी साहेबांची सभा ऐकण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, एवढं या प्रसंगी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.